नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन काय पदार्थ करावा आणि वन डिश मील आपण काय करावी हा नेहमी आपल्यापुढे प्रश्न पडतो आणि म्हणूनच आज आपण बाजरी मेथीची फळं करणार आहोत. अतिशय सुंदर रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि मुख्य म्हणजे ग्लुटेन फ्री आहे. चला तर मग ती कशी करायची ते बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. आता ही डिश करण्याकरता आपण पहिल्यांदा एक तसराळं घेतलंय, त्याच्यामध्ये 2 कप आपण बाजरीचं पीठ घेणार आहोत. त्याच्यात आपण अंदाजे 1 कपाला थोडीशी वरती म्हणजे अर्धी गट्टीच्या वरती आपण मेथी चिरून घेतली, ती पाण्यात घालून घेतली, त्यामुळे त्याच्यातला जो मातीचा अंश असेल तो सगळा निघून जाईल. समजा जर मेथीला मातीचं प्रमाण कमी असेल तर आधी धुवून थोडी सुकवून मग चिरली तरी सुद्धा चालते, पण आजच्या आपल्या मेथीला माती खूप होती, अगदी शेतातनं आणलेली होती, त्यामुळे मग मी ती पाण्यामधनं घालून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे मिरची आणि आलं कुटलेलं घातले. ही मिरची कमी तिखटाची म्हणून थोडंसं आपण जास्त प्रमाण घेतलं. कोथिंबीर, हे कोथिंबीर म्हणा किंवा मिरच्याचा ठेचा, हे सगळं आपल्या अंदाजाप्रमाणे घातलं तरी सुद्धा चालू शकतं. हिंग, हळद, कच्चे जिरे, अंदाजे 2 चमचे तीळ, आपल्याला हवे तसे. थंडीच्या दिवसात तीळ मात्र खावेत बरं का. तुम्हाला ज्या ज्या भाजीमध्ये शक्य आहे त्या त्या भाजीमध्ये तीळ घालून खावे. तीळ हे उष्ण असल्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये चांगले असतात. थोडासा ओवा, चवीपुरतं मीठ, 1-1.5 चमचा आपण तेल घालणार आहोत, म्हणजे ते आपले मऊ होतील. आणि आता आपण पाणी घालून हे छान भिजवून घेऊयात. अगदी आपण कणिक भिजवतो ना आपली, त्या पद्धतीने भिजवायचं. मेथीचं प्रमाण तुम्ही आणखीन घातलं तरी सुद्धा चालू शकतं. पहिल्यांदा हे सगळं एकत्र करायचं, म्हणजे आपल्याला किती पाणी लागणार आहे, काय आहे याचा आपल्याला अंदाज येतो. साधारण जितकं पीठ असतं त्याच्या निम्मं पाणी लागतं, पण आता कोथिंबीर आणि मेथी आपली ओली असल्यामुळे आपल्याला त्यापेक्षा सुद्धा कमी पाणी लागणार आहे, म्हणजे 0.75 कप आपल्याला अंदाजे पाणी लागेल. आता हे छान आपण मळून घेऊ. आता हे छान आपण थोडंसं पाणी लागलं ते घालून आपण छान भिजवून घेतलंय, हो की नाही. आता हे पहा, असं छान भिजवून घेतलंय. आता आपण तेलाचा हात लावून आपण याचे मुटकुळे करून घेऊया. आता प्रथम आपण तेलाचा हात लावून घ्यायचा, याचे छोटे छोटे गोळे करायचे, अगदी लहान बोरा एवढे, आणि त्याला असा छान आकार द्यायचा. लहान लहानच करायचे, फार मोठे नाही, फार पातळ नाही, फार जाड नाही, आणि मध्ये थोडासा असा खड्डा करायचा.
असे सगळे मुटकुळे आपण करून घेऊया. आहे की नाही, आपले सगळे मेथी आणि बाजरीचे छान मुटकुळे तयार झालेत. आता आपण पुढची कृती कशी करायची ते बघूया. आता प्रथम आपण ह्याच्यामध्ये तेल घेणार आहोत. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं कारण आपल्याला ते तेलामध्ये शिजवायचे आहेत म्हणून. अंदाजे मी हे 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतले. तेल तापल्यावर आपण थोडेसे याच्यात जिरे घालणार आहोत. खरं म्हणजे ही जी डिश आहे ही मी माझ्या एका गुजराती मैत्रिणीकडे खाल्ली होती. तिने फोडणीमध्ये मोहरी जिरे काही घातलं नव्हतं, पण आपल्याला ते एक सॅटिस्फॅक्शन म्हणजे समाधान मिळत नाही ना, म्हणून मी थोडेसे जिरे आणि थोडीशी मोहरी घातली एक समाधानाकरता. पण ओरिजिनल जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये मात्र मोहरी जिरे नाही घातले तरी चालू शकतात. ह्याच्यात आता चवीपुरता हिंग, गॅस लहान करायचा, थोडीशी हळद आणि ह्याच्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला होता ना त्यातलाच थोडासा आलं आणि मिरचीचा मसाला ठेवला होता तो घातला. आपण ह्याच्यात थोडेसे तीळ घालूया, त्यामुळे आपली डिश दिसायला छान होईल. ह्याच्यात थोडेसे धन्याची पावडर, थोडंसं रंगाकरता लाल तिखट आणि ह्याच्यात आता हे गरम केलेलं आपण एक वाटीभर पाणी घालणार आहोत. चवीपुरतं मीठ आपण बाजरीच्या पिठात घातलंय बरं का, त्यामुळे इथे बेताने घालायचं. आता पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यात आपण हे जे आपले मुटकुळे केले ते एक एक सोडायचे. तर निम्मे मुटकुळे आपले घालून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं, कारण काय की आता आपण हे मुटकुळे घातल्यामुळे पाण्याचं टेम्परेचर कमी झालं हो की नाही, आणि मग त्यामुळे त्याला वाफ येणार नाही एकदम जर सगळे आपण घातले तर. आणि मग फोडणीचं पाणी जर आपलं गार झालं तर कदाचित आपल्या मुटकुळे ते विरघळण्याची शक्यता असते, म्हणून आपण हे घातलंय. 1-2 मिनिटं आपण ह्याला वाफ येऊ देऊया. मुटकुळ्यांना जशी वाफ येते, थोडेसे शिजले जातात, तसे ते चांगले खुटखुटीत व्हायला त्याची सुरुवात होते. आहे की नाही रंग बदललाय की नाही थोडा त्याचा. उरलेले मुटकुळे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. अतिशय चविष्ट रेसिपी आहे बरं का. अगदी आमच्यासारखे सिनियर लोकांना तर हे खूप आवडेल, कारण काय की पटापटा खाता येईल, चावण्याचा प्रश्न नाही, पचण्याचा प्रश्न नाही, कारण बाजरी आहे आणि शिवाय आता थंडीचे दिवस आहे, मेथी आहे, मेथी बाजरी हे सगळ्या गोष्टी आवडतायत ना आमच्या, अर्थात सगळ्यांनाच आवडतात. आता याला हलवायचं वगैरे काही नाही, थोडं पाणी कमी वाटतंय म्हणून मी थोडंसं पाणी बाजूने घालणार आहे. पाणी गरमच आहे.
आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवून मंद गॅसवर, मंद म्हणजे अगदी मंद नाही, मध्यम गॅसवर, कारण ते जर पाणी गार झालं तर आपले मुटकुळे पुन्हा मोडतील, म्हणून साधारण मध्यम गॅसवर 3-4 मिनिटं उकळून मग पुन्हा आपण बघूयात. 3-4 मिनिटं झालेत, आपण बघूयात. आहे की नाही, आपल्या जे मुटकुळे आहेत त्याचा रंग एकदम बदललाय, ते शिजल्यासारखे वाटते. आता आपण एकदा त्याला हलवून घेऊया. हलवताना अगदी अलगद हलवायचे बरं का, ते तुटता कामा नये. आपले मुटकुळे शिजून झाले, थोडा त्याला रस पाहिजे म्हणून मी थोडंसं पाणी घालते. आता झाकण ठेवायची काही आवश्यकता नाही. याला जर आपल्याला पाणी आणखी म्हणजे रसरशीत आपल्याला हवं असेल तर एक थोडंसं पाणी घालून घ्यायचं तरी सुद्धा चालतं, पण असे मोकळे खूप छान लागतात म्हणून मी मोकळे केले. अशी ही ग्लुटेन फ्री पौष्टिक परंतु वन डिश मील तयार झाली. समजा जर आपल्याला संध्याकाळी करायचे असतील आणि गडबड असेल तर नेहमीसारखे हे मुटकुळे करायचे, इडलीच्या भांड्यामध्ये वाफवून ठेवायचे. संध्याकाळी आल्यावर मस्त तिळाची फोडणी करायची, त्याच्यात घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालून त्याला एक छान वाफ येऊ द्यायची. म्हणजे हे आपले मेथी मुटकुळे तयार झाले. वरनं तूप घालून फडशा पाडायचा. आहे की नाही, किती सोपी आहे की नाही. बाजरीचं पीठ घरात आहे, मेथी आहे, सगळ्या गोष्टी घरात आहे, मग करायला असा किती वेळ लागतोय. तुम्ही नक्की करून बघा. आणि अशाच कमी वेळात होणाऱ्या छान छान रेसिपी आणि मुख्य म्हणजे पारंपरिक रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.